तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग होणार आहे तो होणार आहे श्री हिंगलाज माता मंदिर येथील दर्शन, खेडे येथील, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर मित्रांनो, व्लॉग आवडला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब सुद्धा करून जा. तर चला सुरू करूया. तर हा मंदिरातील बाहेरचा परिसर, श्री क्षेत्र हिंगलाज माता मंदिर खेडे. आणि इथे बघू शकता पाऊस चालू आहे, वरून कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि इथलं वातावरण पण खूप सुंदर असं आहे. आणि इथे आतमध्ये खूप शांतता वगैरे आहे, मेडिटेशन सारखं वातावरण इथे आहे मंदिराच्या आतमध्ये. आणि या मंदिराचा इतिहास सुद्धा खूप जुना आहे मित्रांनो, हिंगलाज माता मंदिर. तर इथे बघू शकता, तर आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे देवीचं दर्शन सुद्धा खूप चांगल्या रीतीने आपलं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, श्री हिंगलाज माता की जय. आणि हे इथलं दृश्य तुम्ही बघू शकता. तर इथून आपल्याला पूर्ण एक चक्कर मारून आपल्याला परत तिकडे यावं लागतं. नवरात्रामध्ये खूप गर्दी असते, नवरात्रामध्ये इथे पाय ठेवायला जागा नसते. हिंगलाज माता मंदिरातील जत्रा सुद्धा खूप मोठी असते. आणि हे बाहेरचं तुम्ही बघू शकता, इथे खूप सारे प्रसाद वगैरे, नारळ वगैरे तुम्ही इथे घेऊ शकता. ते दुकानं सुद्धा आहेत. आणि सारखा पाऊस चालू आहे मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यात तर सारखा चालू आहे. कमेंटमध्ये पण सांगा तुमच्या जिल्ह्यात पाऊस चालू आहे की नाही. आणि दर्शन वगैरे खूप सुंदर अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे. आणि दर्शन करून आता आपण चाललेलो आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही हिंगलाज नगर असं सुद्धा इथे ना बोललं जातं या परिसराला. तो धन्यवाद पुन्हा एकदा तुमचा सर्व.